नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे मामीची खानावळ. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा मामीची खानावळ. अकरा वाजले तसे मामीने दहा नारळ फोडले आणि ती खोबरे किसायला आडाळ्यावर बसली. तिने नारळ किसायला सुरुवात केली हे पाहून कृष्णा पण दुसऱ्या आडाळ्यावर बसून ती पण खोबरे किसू लागली. मामीच्या खानावळीत मोठे टोल बसणारे घड्याळ होते, त्यात मामीने पाहिले अकरा वाजून गेले होते. ती बाबूला हाक मारून म्हणाली, बाबू, ए बाबू, अरे त्या पुष्पाक हाक मार रे, म्हणायचं अकरा वाजून गेले, लवकर ये, तांदूळ तरी निवडून ठेव. बाबू काजूची टोणका फोडत होता. त्याने कुऱ्हाड खाली ठेवली आणि खानावळीच्या मागे मामीचे घर होते, तेथे जाऊन तो हाक मारायला लागला, वहिनी गे वहिनी, वहिनी, अगे मामी लवकर येऊक सांगता. आतून पुष्पा फणकऱ्याने म्हणाली, व्हय येतय म्हणून सांग, अजित शाळेत गेलो वा, तो गेलो की येतय, तवसर मी येऊचय ना. बाबूने मामीला पुष्पा वहिनीचा निरोप सांगितला. खोबरे कातता कातता मामी चिडून म्हणाली, ह्या पुष्पाक ह्या खानावळीचो धंदो नको, मग ही खानावळ होती म्हणून माझा संसार झालो हा ह्या इसारता. हे गेले तेव्हा दोन झिलाक मी वाढवलंय त्या खानावळीच्या जीवात. जमीन घेऊन घर बांधलंय, अंगावर दागिने केलंय, मोठ्या झिलाचा दागिने घालून दोन्ही माटवाचो खर्च करून सून हाडलंय. नाहीतर ह्या पुष्पाच्या बापाशीकडे होता काय, दोन वेळा जेवणाची पंचायत. पण आता ह्या घरात इला घरचो खानावळीचो धंदो, इतकी माणसा जेवून येतत, चार पैसे मिळतात, पण ह्याका आळस, बारा वाजले तरी हाताखाली येणार नाही. पूर्वी झिला घेऊन बसा, आता शाळेत झील जाता म्हटल्यावर त्याच्या पाठी पाठी, इतक्या रोज याकच काम होताला कसा. मामीने दीर्घ श्वास सोडला. छोट्या गावात भागेना म्हणून तिच्या नवऱ्याने, म्हणजे त्यांना मामा म्हणत सगळेजण, बायकोसह ह्या तालुक्याच्या गावी बिऱ्हाड केलं. मामा मग एका दुकानात मापारी म्हणून कामाला राहिले आणि त्यांच्या बायकोने म्हणजेच मामीने घरगुती खानावळी घ्यायला सुरुवात केली. त्या काळी अशा खानावळीची पद्धत नव्हती, पण तालुक्याच्या गावी कामानिमित्त येणारे लोक, शेवटची गाडी चुकली म्हणून अडकलेले लोक, शिवाय या गावात बदलीनिमित्त आले लोक जेवायला मामीकडे यायचे.
गाव वाढलं तशी खानावळ वाढली. मग मामानी नोकरी सोडली मापाऱ्याची आणि मामा मामी दोघे खानावळीत खपू लागले. त्या काळी कोकणात मासे भरपूर आणि ताजे मिळायचे. रोजची गापतीण ठरलेली होती. मोठी सुरमई, सरंगे, कोलंबी, पेडवे ती आणायची. मामा स्वतः मासे साफ करायचे आणि तव्यावर तळायचे. मामी भरपूर खोबरे घालून माशाची आमटी करायची, सोलकडी करायची. शिवाय शाकाहारी जेवण पण असायचं. पण मामाची खानावळ कुरकुरीत माशांसाठी प्रसिद्ध झाली. मामा अचानक गेले तेव्हा त्यांचे दोन मुलगे मनोहर आणि वासू लहान होते. पण मामीने जिद्दीने खानावळ सुरू ठेवली. दोन मुलांना मोठे करायचे होते, शाळेत घालायचे होते. पण तिचे दुर्दैव, मुले तिची फारशी शिकली नाही. दहावी करून घरातच थांबली. थोडंफार खानावळीत मदत करू लागली. याच काळात मामांच्या गावाकडील एक धनगर मामीकडे आला आणि रडू लागला. त्याची बायको साप चावून मेली होती आणि त्याचा पाच सहा वर्षाचा मुलगा आईविना झाला होता. त्या छोट्या मुलाला मामीच्या पायावर घालून तो धनगर आपल्या गावाकडे निघून गेला. मामीने त्या छोट्या मुलाला आपल्या मुलासोबत वाढवले, त्याला पण शाळेत घातले. तो मुलगा, त्याचं नाव बाबू, तो पण सातवीतून घरी राहिला आणि मामीला खानावळीत मदत करू लागला. बाबू खानावळीत मदत करत होता, लाकडे फोडत होता, मोठमोठी भाताची भांडी चुलीवरून उतरवत होता. त्याच वेळी मामीचे मुलगे मनोहर आणि वासू दोघेही उडानटप्पू झाले होते. चोरून सिगरेटी ओढत होते, जुगार खेळत होते. मामीला हे कळत होते पण वळत नव्हते. या रोजच्या खानावळीच्या व्यापापुढे तिला या मुलांकडे हवे तेवढे लक्ष देता येत नव्हते. बारा वाजले तशी मामीची सून पुष्पा खानावळीत आली. डब्यातले तांदूळ तिने सुपात ओतले आणि पाण्यात भिजून टोपात शिजायला ठेवले. सोलकडी करता करता मामीचे तिच्याकडे लक्ष होते. ती सुनेला म्हणाली, पुष्पा अगो जरा लवकर येऊ भया, बारा वाजले. अशाने खानावळीतील लोकांका जेवण कसा गावतला? अजून मासे सुट्टी करूची असत. अजित शाळेत जायना म्हणून मी शाळेत पोचवून ते काही नाही आणि मासे सुटी करूचे माका जमाचे नाही. ता कामा असले कशा मा कृष्णाक सांगा. अगो कृष्णाक करतला ता रोजच करता मासे सुटी करूची, त्यात लाज कसली? तुझे सासरे स्वतः मासे सुटी करत, पण माका सवय नाही ना त्याची. मामी गप्प बसली. या सुनेच्या हातून हा खानावळीच काय होणार नाही हे तिच्या लक्षात. आपला थोरला मुलगा म्हणजे पुष्पाचा नवरा पण तसलाच, फक्त मासे मार्केटमधून मासे आणून देतो, त्यातही कमिशन काढत असणार आणि नाक्यावर बिडी सिगरेट ओढत बसत. पूर्वी पैसे घ्यायला बसायचा पण निम्मे पैसे खिशात जायचे जुगाराला, म्हणून आपण त्याला पैसे घ्यायचे बंद केले. तिच्या मनात आले, धाकट्या मुलाचं म्हणजे वासूचं लग्न करूया, म्हणजे सून घरात येईल आणि हा व्याप सांभाळेल. नाहीतरी सध्या बाळू आणि त्याची बायको कृष्णा आहेत म्हणूनही खानावळ सुरू आहे. कृष्णा, बाळू गावच्या धनगराने पायावर टाकलेलं पोर. बाळू आता मोठा झाला, शिकला नाही जास्त, पण खानावळीचं सगळं तोच बघतो. रानात जाऊन लाकडाची टोणकी आणतो, ती कुऱ्हाडीने फोडतो. रोज भाजी वाणसामान आणणे, जेवणाची ताटे लावणे, गिऱ्हाईकांना देणे, जेवण वाढणे सर्व त्याचेच काम. त्याचे आपण लग्न करून दिले आणि त्याची बायको कृष्णा हाताखाली आली. तिची पण मदत असते, चून कातून देते, मग पाट्यावर एवढं खोबरं मिरची वाटून देते, मग ताटे वाट्या भांडी टोप देते ती कृष्णाच. बाबू आणि कृष्णा आहेत म्हणून आपण गिऱ्हाईक आले की त्यांना काय हवं न ते पाहू शकतो आणि पैसे घ्यायला बसतो. पण आपली मुले सून धाकट्या वासूने एक रिक्षा घेतली, पैसे आपण दिले पण घरात एक पैसा देत नाही हा धाकटा मुलगा. दारू पितो की काय कोण जाणे. रोजचं गिऱ्हाईक येणं सुरू झालं. मामी लोकांच्या ताटाकडे लक्ष ठेवून होती. कुणाला भात हवा असेल तर कुणाला आमटी, कुणाचे पाणी संपलं असेल. एवढ्यात एक ग्रामसेवक आले. हे ग्रामसेवक तसे नेहमी येणार आहे. मामीला पाहून हसले. मामी त्याला म्हणाली, या म्हापणकर, खूप दिवसांनी इलात. होय होय गे मामी, खूप दिवसा लागले. मामी म्हणाली, म्हापणकर तुमच्याकडे या काम होता माझा. बोला मामी, कसला काम? म्हापणकर, माझ्या धाकट्या झिलाचा लगीन करूचा म्हणतंय. तुमच्या गावात कोणी गरिबाची मुलगी असली तर बघा. बरं बरं बघते. आठ दिवसांनी म्हापणकरांनी स्थळ आणले. वासू आणि त्या मुलीने एकमेकांना पाहिले आणि मीना त्या घरात सून म्हणून आली. आता नवीन सून घरात आली त्यामुळे आपला मुलगा सुधारेल अशी मामीला आशा वाटत होती. शिवाय ही नवीन सून खानावळीत मदत करेल असेही वाटत होते. पण ह्या नवीन सुनेने लग्न झाल्यापासून नवऱ्याला मुठीत ठेवले. रोज त्याच्या रिक्षेतून फिरायला जाऊ लागले. मामीने आठ पंधरा दिवस वाट पाहिली आणि तिने मुलाला आणि सुनेला खानावळीत लक्ष घालायला सांगितले. नवीन सुनेने सासूला स्पष्ट सांगितले, जर खानावळ माझ्या नवऱ्याच्या नावावर करणार असशील तरच मी आणि माझा नवरा खानावळ देऊ, नाहीतर माझा नवरा वेगळा धंदा काहीतरी उद्योग सुरू करेल. अनेक संकटांना तोंड देत असलेल्या मामीला माहीत होते, यावेळी एका मुलाच्या नावे खानावळ केली म्हणजे दोन मुलात भांडणे आणि क्लेश सुरू होणार. मामीने मुलाला आणि सुनेला खानावळ तुमच्या नावावर मी करणार नाही असं स्पष्ट सांगितल्यावर ती दोघं त्याच गावात वेगळी राहू लागली. मग वासूने रिक्षा विकली आणि किराणा मालाचे दुकान टाकले. त्याची बायको मीना आता दुकानात बसू लागली. धाकटा वासू आणि त्याची बायको वेगळी झाली.
काल लग्न करून आलेली मीना दाबा दुकानात बसते, गिऱ्हाईकाकडून पैसे घेते. हे पाहून मामीच्या मोठ्या सुनेचे म्हणजे पुष्पाचे डोके फिरले. ती आपल्या नवऱ्याकडे, आपण पण वेगळं दुकान काढूया, माझे या खानावळीत मन रमत नाही, लोकांचे उष्ट काढणं मला जमणार नाही, आपण हा धंदा बंद करूया, किराणा मालाचं दुकान घालूया, अशी भुणभुण भुणभुण करू लागली. नाहीतरी आईशी मनोहरला असला मेहनती खानावळीचा धंदा नकोच होता. शेवटी तो आईला खानावळ आपण बंद करूया असं सांगायला लागला. मनोहर, आई माका वाटता तुझ्यानंतर हो खानावळीचो धंदो कोणाक जमूचो नाही. रोज इतक्या माणसांचा जेवण करणा, भांडी घासणा, उष्टा काढणा. पुष्पा म्हणता, हो खानावळीचो धंदो बंद करूया आणि किराणा सामानाचा दुकान घालूया. म्हणजे मामी ते का म्हणाले, म्हणजे तुझी बाईल नोटी घेऊन बसात, हा त्याची दुसरी जाव तिकडे दुकानात बसता, म्हणजे काम नको, कष्ट नको, आयते पैसे घेऊ भये, कष्ट करूचे लागूचे नाही. अरे मेल्या, तुझ्या बाबांनी आणि मी पहाटे चार पासून पाणी भरलं आणि मग जेवणाक लागलो. लोकांचा उष्ट आम्ही काढला, भांडी घुसली, पण दोन पैसे कर्ज करूक नाही. या खानावळीतूनच ही शहरातली मोठी जागा मी घेतलंय. मेल्यानं तुमका मोठे केलंय, तुमची लग्ना करून दिलंय आणि आता सांगत खानावळ बंद करूया. अरे जा, शक्य नाही. या खानावळीक मामीची खानावळ म्हणतात. मी असापर्यंत तोपर्यंत ही चालूच होती. तुका आणि तुझ्या त्या बायलेक दुकान काढूचा असा ना, जा जा, तुका मी पैसे देतोय, तुझो हिस्सो म्हणून देतोय, तो घे आणि दुकान काढ, पण परत माझ्याकडे पैसे मागा गेलं तर तुझे पाय मोडून घालतले, लक्षात ठेव. मामीने दुसऱ्या दिवशी तिने खानावळीच्या धंद्यातून बाजूला काढलेले दोन लाख मोठ्या मुलाला दिले आणि मनोहर आणि त्याची बायको आणि छोटा मुलगा ते सुद्धा वेगळे राहू लागले. मामीचा धाकटा मुलगा आधीपासूनच वेगळा झाला होता. मामीने त्याला बोलावून घेतले. आता मामीने मामीचे दोन्ही मुलगे सून वेगळे राहू लागले. त्यांनी त्याच गावात भाड्याच्या जागेत दुकाने थाटली. त्यांना मनात माहीत होते, आपली आई आता म्हातारी झाली, आज ना उद्या तिला खानावळी बंदच करावी लागेल. मग खानावळीची मोक्याची जागा आणि घर आपलेच, तिचे दागिने पैसे आपलेच. इकडे मामी विचार करत होती, दुर्दैवाने आपले दोन्ही मुलगे कुचकामी निघाले, व्यसनी निघाले, त्यांच्या बायका चैनीला भुकेल्या, कष्ट करणे नको. खानावळीच्या धंद्यात मेहनत आहे, पण या धंद्याला मरण नाही. आणि आपल्या खानावळीचे नाव आहे. गेली चाळीस वर्षे लोक जेवतात आणि समाधानी जातात. मग ही खानावळ बंद करायची? छे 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 छे, धंदा बंद करायचा नाही. आपल्या नवऱ्याची आठवण आहे ही.
तिच्या खानावळीत बऱ्याच वेळा जेवायला येणाऱ्या एका वकिलाला मामी भेटली आणि आपल्या मनातील इच्छा त्या वकिलाला सांगितली. तो वकील मामीला रजिस्टर ऑफिसमध्ये घेऊन गेला आणि मामीने मृत्यूपत्र करून खानावळ घर सगळं बाबूच्या नावे केलं. तिला माहीत होतं हा बाबू एका धनगराचा मुलगा, पाच वर्षाचा असल्यापासून आपल्या मुलासारखा वाढला. खानावळीत गेली पंधरा वर्षे आहे. त्याची बायको कृष्णा पण आपल्या हाताखाली दोन वर्षे आहे. तोंडातून ब्र न काढता खानावळीची भांडी घासते, पुष्ट काढते. खानावळ हीच दोघं पुढे चालवतील. मामीने बाबू आणि कृष्णा या दोघांना बोलावून आता तुम्ही दोघांनीही खानावळ चालू ठेवायची आहे हे सांगितले आणि तिने केलेल्या मृत्यूपत्रात पण त्यांना दाखवले. मामी आता खुश आहे. बाबू आणि कृष्णा तिला काम करू देत नाहीत, पण मामी रोजच खानावळीत असते आणि गिऱ्हाईकांना यापुढे सुद्धा बाबू ही खानावळ चालवतलो आणि तोच मालक होतलो हे सांगत असते. मामीच्या दोन्ही मुलांची दुकाने कर्जात बुडाली. आपल्या आईने बाबूला खानावळ घर दिल्याचे त्यांना कळले, पण हात चोळीत बसण्याखेरीज ते काही करू शकत नाही. बाबूने खानावळीच्या बिल्डिंगला रंग दिला, नवीन टेबले खुर्च्या घेतल्या, जमीन होती तिथे फरशा घातल्या. आता शहरे वाढली, नवीन नवीन हॉटेल झाली, तरी बस स्टँड समोरील लोकांना दिसते मामीची खानावळ. आणि या भागात स्वस्तात आणि चांगलं जेवण मिळणारे एकच ठिकाण मामीची खानावळ. लोक सांगतात आता मामी नसेल, मामी बसत नसेल काउंटरवर, पण बाबू आणि कृष्णाने तीच चव ठेवली. तेव्हा श्रोते हो, तुम्ही कधी या भागात आलात तर अवश्य भेट द्या आणि स्टँड समोरच तुम्हाला दिसेल ही मामीची खानावळ. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.